हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आम्ही आता कालचा तुम्ही व्लॉग बघितलाच असेल, तर आज आता नणंदबाईंच्याच इथे आहे. तर मग आता आज सुवासन जेवणाचा कार्यक्रम आहे. तर मग आता सर्व काही सकाळी लवकरच उठलेलो होतो आम्ही आणि मग आता सर्व काही आता जेवणाची तयारी पण करायची आहे. तर मग आंबेरसाचं जेवण आहे, तर मग सर्व काही आता घरीच बनवायचं होतं. तर पुरणपोळ्या आणि ते सर्व काही आता घरी बनवणार आहे आम्ही. तर मग येथे निम्मी आता तयारी पण होत आलेली आहे. तर जाऊबाईंनी पापड्या, कुरड्या हे सर्व काही तळून घेतलेलं आहे आणि साराचे पण आमटीची तयारी पण केलेली आहे. सर्व काही सार पण झालेलं आहे आणि भात पण केलेला होता. तर मग आता इथे आंबेरसाची पण तयारी करायची आहे. तर मग सर्व काही आंबे आता छान असं स्वच्छ धुवून घेतलेले होते. तर कोमल दिदी आणि अंजू ह्या दोघीजणी आता येथे रस पण तयार करू राहिल्या. तर मग सर्व काही त्याने असं छान असं धुवून घेतल्यानंतर आंबे कट करून घेतले आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व काही त्या त्यामधला गर काढून घेतला आणि आता मिक्सर मिक्सरनं बारीक करून घेत आहे. तर मग येथे दशा राहत्या ना, तर त्यामुळे मग असं चाळणीमध्ये टाकून आता अंजली असं सर्व काही चाळून घेत आहे. तर छान असं तुम्ही पण बघू शकता. तर किचनमध्ये आम्ही सर्व काही बाकीची तयारी करत होतो. तर मग त्यांना सांगितलं, तुम्ही दोघी आता आंब्यारसाचंच आता रस पण करा आणि छान असं सर्व काही फ्रीजमध्ये वगैरे ठेवून द्या. तर मग आता येथे पुरण आहे ना थोडंसं क सैल झालेलं होतं, म्हणजे असं पातळ झालेलं होतं. तर मग आता सर्व काही असं फडक्याच्या साह्यानं आता गाळून घेत आहोत. तर मग मग पुरण गाळून घेतल्यानंतर मग पोळी पण छान, पुरणाची पोळी छान होती. तर मग इथे बघू शकता तुम्ही, रुपाली ताई ह्या मग खाली बसलेल्या आहे आणि त्या पुरणाच्या पोळ्या लाटून देतात आणि सोनाली दीदी वरती भाजू राहिल्या.
फुग म्हणलं टम्मा.
सोनाली दीदी आम्हाला दोघींना पण हसत होत्या. तर माझ्या भाऊजायांसारख्या फुगा फुगा असं टम्म. तर तर चला, येथे मग आता खाली पुरणाचं पण थोडंसं पिळून घेतलेलं होतं आणि मग त्यानंतर आता जाऊबाई सर्व काय अशा पोळ्या छान असं लाटून दिलेल्या होत्या आणि वरती सोनाली दिदीने छान अशा भाजून पण घेतलेल्या होत्या आणि मग बाकीचं काही राहिलेलं होतं तर मग मी असं पुरण पिळून घेत होते आणि मग त्यानंतर मग छान पोळ्या येतात त्या असं गाळून घेतल्यानंतर. तर मग त्यानंतर आता भज्याचं पण पीठ का कालवायचं होतं. तर मग आता मग येथे मी आपलं चणा डाळीचं पीठ घेतलेलं होतं आणि सर्व काही छान असं हे करून घेतलेलं होतं. तर मग कांदा आणि ते सर्व काही त्यामध्ये भिजत घालायचं होतं. तर मग थोड्या वेळानंच भजे काढायचे होते. तर मग येथे शंभूची पण आंघोळ झालेली होती आणि मग शंभू पण येथे खेळत होता. तर तो चाललं होतं त्याचं चिप्स खायचं काम. तर सकाळी सकाळी तो पण लवकरच उठलेला होता. त्यामुळे मग सर्व काही त्याचं मग आंघोळ वगैरे सर्व काही आवरून घेतलेलं होतं. मग त्यानंतर मग आता त्याचं चिप चिप्स खात होता तो. आता येथे आमचं थोडंसं आवरतच आलेलं होतं. तर मग पुरणाच्या पोळ्या पण थोड्या राहिलेल्या होत्या आणि पीठ पण भिजून ठेवायचं होतं आणि त्यानंतर मग गरम गरम भजी काढायचे होते.
ते डुगडुगू झालं ते.
तर मग येथे सर्व काही अशी सुवासनींना देण्यासाठी असं सर्व काही तयारी करून घेतलेली होती. त्यामध्ये मग हळदी कुंकवाचे आणि कोण वगैरे सर्व काही भरून घेतलेलं होतं. खोबऱ्याची वाटी, तांदूळ सर्व काही त्यामध्ये पिशव्यामध्ये भरून ठेवलेलं होतं आणि एका सुपामध्ये सर्व काही असं काढून ठेवलेलं होतं आणि येथे देवापुढेच ठेवलेलं होतं. तर मग सोनाली दिदींना मग इथे पूजा पण करायची होती. त्यामुळे मग ते येथे सर्व काही असं मांडून ठेवलेलं होतं. तर मग सर्व काही फुलं ते सर्व सुपामध्येच ठेवलेले होते. तर मग येथे आता सोनाली दिदी आता कुलदैवतेची पण पूजा करून घेत आहे. तर मग सर्व देवांना पण हळदी कुंकू वगैरे लावून पूजा करून घेत आहेत त्या. आता येथे सोनाली दिदींची पूजा झाल्यानंतर मग आता सात सुवासनींना पण बोलवायचं होतं. तर मग गरम ग गरमच भजे काढायचे होते. तर मग येथे त्यांच्या सासूबाई आता सर्व देवांचे नावं करून आता भजे असे काढून घेत होते आणि नैवेद्य पण भरायचे होते. तर मग त्या म्हणे मी सुरुवातीला आता मी पहिले भजे काढते, मग त्यानंतर तुम्ही भजे काढा. तर मग त्यांनी जेवढे भजे काढले तेवढ्या देवांचे नावं घेऊन आणि त्यामध्ये कढाईमध्ये त्यांनी सोडलेले होते. तर तुम्ही पण बघू शकता. मग त्यानंतर त्यांचे भजे काढायचे झाल्यानंतर मग आता जाऊबाई सर्व काही आता भजे काढून घेत आहे. तर मग इथे ताटं पण रेडी केलेले आहे, म्हणजे सर्व काही पुसून वगैरे ठेवलेले आहे. तर त्याआधी त्यांना आता पाच मुलं पण जेव घालायचे आहे. तर मग असं म्हणता जेजुरी केल्यानंतर मग पाच मुलं जेव घालायला लागतात. तर मग आता पाच मुलं पण जेव घालायचे आहे. तर मग त्यांचं आणि आमचं सोबतच जेजुरी कुलदैवत हे सर्व काही झालेलं आहे. तर मग तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितले असतील तर आम्ही जे देवस्थानांना गेलो होतो ते देवस्थानांना आम्ही सर्व दोघे दोघं पण सोबतच होतो. तर मग आता येथे कोमल दिदी आणि अंजली दोघींनी पण असं सुवासिनींच्या ताटाभोवती सर्व काही असं छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर फुलांच्या पाकळ्याने सर्व काही केलेलं आहे. तर मग आता इथे पाच मुलांना जेव जेवायला द्यायचं आहे. तर मग इथे ताटं पण रेडी केलेले आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला होता. तर सर्व काय आता रेडी केलेले आहे ताटं पण. तर मग आता पाच मुलं पण आता जेवण्यासाठी आलेले होते. तर मग सर्व काही त्यांची पण तयारी आधी करून घेतलेली होती. तर मग आता सोनाल दिदी आता त्या पाच मुलांचे सर्वांचे आता पाय पण धुवून घेत आहे. तर मग सर्वांचे पाय धुतल्यानंतर मग आता त्यांचे परत दर्शन वगैरे सर्व काही घेतलेलं होतं त्यांनी.
सर्वं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती.
दोन हजार पाच.
बस आता कृष्ण अर्पण करा असं ना.
हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज माझ्या नणंदबाईच्या इथे सवासणी जेवणाचा कार्यक्रम आहे, तर आम्ही तिथे आलेलो आहे. तर हां कर हाय हाय. तर आता मग आमचं सर्व काही आवरलेलं होतं. तर मग ते पाच मुलं होते ते पण जेवण करून गेलेले होते. तर मग आता सुवासनींसाठी आम्ही आता वाट बघत होतो. तर मग आता सुवासनी पण येत होत्या, तर त्यांना थोडा उशीरच झालेला होता. तर मग आता येथे सर्व काही सर्व सोबतच आलेल्या होत्या. मग आता सोनाल दिदींच्या सासूबाई आता सर्व न सात सुवासनींची पु हळद हळदी कुंकू लावून आता त्यांना आतमध्ये घेत आहे. तर स सर्व सात जणींना ते सर्व काही सात देवींचे मंत्र बोलून आता सर्व काही आतमध्ये ते घेत आहे.
श्री सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. धनधान्य संतान लक्ष्मी माते
आला का न्यू? आला? ए पिल्लू.
या राज राजेश्वरी अंबा माता की जय.
तुला कोणी बोलावलं?
राज राजेश्वरी अंबा माता की जय.
अरे तू कस काय आला?
राज राजेश्वरी अंबा माता की जय. चला.
त्याला मुक्ता तू या ग बस, त्याला कड त्याला कडाला बसायला लागल त्याला तिच्यामध्ये.
महाकाली महालक्ष्मी नमः
न्यू नाही, काय नाही, बसेल ते, बसेल नको त्याच्यामध्ये.
तू या ग बस.
साधिके शरणं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. नमो देवी महादेवी शिवाय सतत नम नमः प्रकृतिभद्राणि नियता प्रणता स्मता. सर्वंगली मांगले शिवे सर्वार्थ शरणे त्र्यंबके देवी सौभाग्य आरोग्य देवी मे परम सुख रूपम देवी जय देवी यशो देवी सर्वबाधा प्रसन्नंच त्रैलोकाखेलेश्वरी एक माता कार्य ममस्त वैरी विनाश. पुत्रम दे धनम दे सर्व कामच्च दे रूपम दे जयं दे यशो दे दिशी जय. बोल अंबा माता की जय, अंबा माता की जय, अंबा माता या.
नमस्ते तुते महामाया श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
नऊ देरांचे नऊ रूप झाले.
अंबा माता की जय, अंबा माता की जय, अंबा माता तिची मा कालिका, तिची महालक्ष्मी, तिची मा सरस्वती.
नऊ रूप झाले नऊ देरांचे.
प्रथम शैली तृतीय तृतीय प्रमुख तृतीय चंद्रघंटा कुष्मांड चौथी पंचस्कंद माता सप्तकाल सप्तकाल रात्री महोदवती महागौरी महागौरी अष्टमी
हेच कोणी नाव
विशेष सर्व नाम सर्व निंदता कोणी शत्रू निखळता संकटामध्ये होते होते आयुष्यभर.
काय हिची पण पूजा करायला पाहिजे होती ना
आई डबडा डबडा जाऊ दे, डबडा जाऊ दे आई या धनधान्य पुत्र पौत्र हत्ती घोडा गा.
स्वराची. स्वराचा हे स्वराला पण हे करा. दोरं उघडून द्या मला त्यांना
जाऊ द्या ना, जाते का?
तो तिकडे गेला, तो एकटाच होता तिथे.
जाऊ द्या ना, जाऊ द्या ना मग.
राहील ना.
हा, जाऊ द्या ना, जाऊ द्या, जाऊ द्या.
दादा बरोबर खेळा.
आता येथे त्यांनी सर्व काय आतमध्ये येताना सर्व म सुवासनींना हळदी कुंकू लावून आणि मग आता आतमध्ये घेतलेलं होतं. तर मग आता त्यानंतर आता जेवणासाठी बसवलेलं होतं. तर मग आता स सोनाली दीदी सर्वांचे पाय धुवून घेत होत्या आणि त्या ताट ठेवण्याच्या ठिकाणी पण छान असं फुलांनी डेकोरेशन केलेलं होतं. तर मग छान वाटत होतं असं बघायला पण. तर मग आता सर्व म सात जणींच्या आता नणंदबाई आता पाय धुवून घेणार आहे. आणि तेथेच पानावरती पण असं पंती ठेवलेलं आहे. तर मग त्यामध्ये तांदूळ टाकलेले आहे, म्हणजे कापूर जाळायचा आहे. म्हणजे ता जेवणाचे ताटं दिल्यानंतर मग सर्वांजवळ आता कापूर पण जाळायचा असतो, तर त्यामुळे मग तेथे पंत्या ठेवलेल्या आहेत. तर मग त्यात तांदूळ पण टाकलेले आहे आणि मग त्यात कापूर जाळायचा आहे. मग आता येथे सर्वांचे पाय धुवून घेतल्यानंतर मग आता आम्ही येथे सर्व असे ताटं पण रेडी करून ठेवलेले होते. तर मग आता सर्वांना आता एक एक ताट आम्ही असं पास करत होतो. म्हणजे तेथे थोडीशी जागा पण कमी होती, त्यामुळे मग आता एकेकीच्या हातानं पास करून मग आता सर्वांना ताटं दिलेले होते. तर मग आता येथे सर्व जेवण्यासाठी बसलेले आहे. तर मग आता सोनाली दीदींनी मग त्या पंत्यामध्ये सर्व कापूर टाकून घेतला आणि मग आता सर्व कापूर पण आता जाळून घेतलेला आहे. तर मग असं सुवासीन जेवण्यासाठी बसवल्यानंतर मग कापूर जाळायला लागत असतो. तर मग सर्वांच्या ताटासमोर असं कापूर पण जाळलेला होता. तर मग आता सर्व आता जेवण्यासाठी बसलेले आहे.
मग त्यानंतर मग सर्वांचं छान असं पोटभर जेवण झाल्यानंतर मग आता सर्वांची ओटी भरून घेत आहे. तर मग सोनाली दीदींच्या सासूबाई आहे या, तर मग सर्वांची आता ओटी भरत आहे. तर मग त्यांनी अशा छान अशा पोटल्या तयार करून घेतलेल्या होत्या. तर त्यामध्ये कोन, नेल पॉलिश, रुमाल आणि त्यात हळदी कुंकू सर्व काही, आता परत त्यानंतर खोबऱ्याची वाटी, तांदूळ हे सर्व काही त्यामध्ये भरून घेतलेलं होतं. आणि मग त्यानंतर त्यांना पण साड्या नेसवायच्या होत्या. तर मग त्यांनी छान अशा साड्या पण आणलेल्या होत्या. तर सर्व सात जणींना साड्या पण दिलेल्या होत्या. तर मग सर्वांना मग सर्वांची ओटी भरून घेतल्यानंतर मग त्यांना साड्या पण नेसून घेण्यासाठी सांगितलेल्या होत्या. तर मग सर्वांनी साड्या पण घातलेल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता, तर छान साड्या पण होत्या. तर मग आता सात सुवासनी ह्या आता साड्या नेसूनच आता बाहेर निघत आहे. मग त्यांनी सर्वांना हळदी कुंकू कुंकू लावलं. मग त्यानंतर आता त्या निघालेल्या आहे. तर येथे सुवासिनींचा सर्व काही कार्यक्रम आवरलेला होता. तर मग त्यानंतर सर्व भांडे घासून घेतले. मग आता येथे आम्ही जेवण्यासाठी बसलेलो होतो. तर आम्ही चौघीच जणी राहिलेलो होतो. तर मग आम आम्ही आता इथे जेवण करत होतो. तर मग सर्व काही घरातलं आवरलेलं होतं आमचं पण. तर चला, सोनाली दीदी तेच बोलल्या का म्हणे आजच्या दिवस तुम्ही मुक्कामी थांबा, मग त्यानंतर उद्या जा. तर चला, आज आम्ही कुठे चाललेलो आहोत तर तुम्हाला बघायलाच मिळेल. तर तुम्हाला सर्व काही उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर चला, आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया.